सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेल्या हिंदुस्तानी भाऊ उर्फ विकास पाठक यानं कोल्हापूरकरांविषयी अवमानास्पद वक्तव्य केलंय. याविरोधात मुंबईच्या संतोष घोलप यांनी कोल्हापूरच्या सायबर पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर आज घोलप यांनी कोल्हापुरात येऊन सायबर पोलिसांकडे जबाब नोंदवला. हिंदुस्तानी भाऊ अशी ओळख असलेल्या विकास पाठकनं सोशल मीडियावर कोल्हापूरकरांविषयी अपमानास्पद वक्तव्य केलं होतं. त्यानंतर अनेकांनी हिंदुस्तानी भाऊ विरोधात संताप व्यक्त केला होता. दरम्यान मुंबईच्या संतोष घोलप यांनी हिंदुस्तानी भाऊ विरोधात कोल्हापूरच्या सायबर पोलिसात तक्रार दिली होती. हिंदुस्तानी भाऊचं सोशल मीडियावरील अकाउंट कायमस्वरूपी बंद करावं, त्याच्या विरोधात पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी संतोष घोलप यांनी Kolhapur सायबर पोलिसांकडे केली होती.
अ, तुम्ही ऐकलं असेल, हिंदुस्थानी भाऊ उर्फ विकास पाठक यांनी Kolhapur अतिशय म्हणजे घाणेरड्या रीतीने शिव्या घातल्या होत्या आणि मी त्याची तक्रार ऑनलाईन म्हणजे मेलद्वारे S P Kolhapur, D G police महासंचालक महाराष्ट्र आणि मुख्यमंत्री कार्यालयात केली होती. आ, पाच ऑगस्टला केली होती. अ, सायबर क्राईमच्या अधिकाऱ्यांनी मला मेल करून पत्र पाठवलं होतं की तुम्ही एकवीस तारखेला सकाळी साडेदहा वाजता इथं हजर राहून तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही जबाब नोंद करून घ्या. तर मी माझ्या जबाबमध्ये सगळं सांगितलेलं आहे. त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की आपण आपल्यामार्फत जे तुम्ही तक्रार केली आहे त्याचा आम्ही योग्य ते कारवाई करू. त्यांना फेसबुक आणि इंस्टाग्राम कंपन्यांना ते पत्र ते व्यवहार करणार आहेत आणि कायमस्वरूपी त्याचं अकाउंट बंद करण्याकरिता असं त्यांनी मला आश्वासन देऊन आज आजच ते पत्र पाठवणार आहे तिथे.
या प्रकरणी सायबर पोलिसांनी आज संतोष घोलप यांना जबाब देण्यासाठी कोल्हापुरात हजर राहण्यास सांगितलं होतं. त्यानुसार घोलप यांनी मुंबईहून कोल्हापुरात येऊन सायबर पोलीस ठाण्यात जबाब नोंदवला. सुमारे दोन तास हे काम सुरू होतं. आता हिंदुस्तानी भाऊ विरोधात Kolhapur पोलिसांकडून काय कारवाई होते याकडं अनेकांचं लक्ष लागलंय.